प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. एखादा विरोधक जर विघातक काम करत असेल तर त्याला कडाडून विरोध केलाच पाहिजे, त्याला प्रतिबंध घातला पाहिजे, टीकेचे आसूड ओढले पाहिजे त्याच्यावर. परंतु जर एखादा विरोधक विकासक असेल, समाजाचे काम तो करत असेल, विकासाभिमुख राजकारणाला तो प्राधान्य देत असेल, तर अशा विरोधकाचे प्रसंगी तोंड भरून कौतुक करायलाही कमी करू नका. विरोधक आहे म्हणून काय झालं, त्याच्या चांगल्या कामाला त्याची पाठ कौतुकानं थोपटली पाहिजे. खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे महाराष्ट्राच्याच नव्हे तर राष्ट्रीय राजकारणातलं एक उभरतं युवा नेतृत्व. श्रीकांत शिंदे यांनी परदेशात भारताच्या बाजूनं भारताची आतंकवाद विरोधी भूमिका जी मांडली तिचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. भारतातील पहलगाम येथील पर्यटकांवर आतंकवाद्यांनी जो हल्ला केला त्यानंतर भारताने पाकिस्तान विरुद्ध युद्ध पुकारलं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मध्यस्थी करून हे युद्ध थांबल्याची घोषणा केली, युद्धबंदी झाली. परंतु भारताने आंतरराष्ट्रीय स्तरावर वास्तविक पाहता या युद्धाच्या वेळी भारत एकाकी पडला होता. भारताचे प्रधानमंत्री संपूर्ण जगभर संबंध ठेवून होते, सर्व देशांमध्ये त्यांनी भेटी दिलेल्या होत्या. परंतु दुर्दैवानं या युद्धाच्या वेळी आमच्या बाजूनं कोणताही देश उभा राहिला नाही. म्हणून सावध पावलं उचलत भारताने सर्वपक्षीय शिष्टमंडळ परदेशामध्ये पाठवली. एकूण 7 शिष्टमंडळ होती. त्या शिष्टमंडळामधल्या एकाचं नेतृत्व डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलं.
तरुण खासदार आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची काय बाजू मांडेल याबद्दल विरोधकांच्याही मनात आणि त्यांच्या पाठीराख्यांच्याही मनात काही प्रमाणात शंका होती, परंतु ही शंका फोल ठरवत डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आपलं मुरब्बी नेतृत्व आंतरराष्ट्रीय स्तरावरती सिद्ध करून दाखवलं. ज्या देशांना आमच्या भारतीय संस्कृतीबद्दल जास्त प्रमाणात माहिती नाही, अशा देशांमध्ये जाऊन डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी भारताची आतंकवाद विरोधातली भूमिका स्पष्ट केली. त्या देशांनी सुद्धा डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नांना दाद दिली आणि त्यांचे म्हणणे ऐकून घेतले आणि भारताच्या बाजूनं उभं राहण्याची ग्वाही दिली. भारतात आल्याच्या नंतर अर्थातच डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यावर कौतुकाचा वर्षाव झाला. प्रधानमंत्र्यांनी देखील त्यांचे अभिनंदन केले. अर्थात डॉक्टर श्रीकांत शिंदे हे उच्च शिक्षित असल्यामुळे त्यांच्याकडून अशाच प्रकारच्या राजकारणाची अपेक्षा आहे. ज्या कल्याण मतदारसंघातून ते निवडून आलेत त्या मतदारसंघात देखील त्यांनी जातीपातीच्या, धर्माच्या राजकारणाच्या पलीकडं विकासाला प्राधान्य देत विकासाभिमुख राजकारण उभं केलं. कल्याणमधील विकास कामांचा त्यांनी मोठ्या प्रमाणात पाया घातलेला आहे. त्यावरती आता कळस निर्माण होत आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी अनेक विकास कामांना चालना दिलेली आहे. काल 13 जून रोजी त्यांनी MMRDAच्या मुख्य कार्यालयामध्ये जाऊन तिथल्या अधिकाऱ्यांशी भेट घेऊन विकास कामांचा आढावा घेतला. ह्या कामामुळे कल्याणमधली जनता ही बेहद्द खुश आहे. चिखलोली ह्या नवीन रेल्वे स्थानकावर मेट्रो रेल्वे इंटिग्रेशन मार्ग त्यांनी सुरू करण्याचं जाहीर केलेलं आहे. या मेट्रो रेल्वे इंटिग्रेशनमुळे चिखलोलीला दोन्ही प्रकारची वाहतूक होणार. या मेट्रो इंटिग्रेशनमुळे उल्हासनगर, शहाड, अंबरनाथ या भागात सुद्धा मेट्रो धावू लागणार आहे.
या कामाने अर्थातच कल्याणकर बेहद्द खुश आहेत. जय भीम. क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.